नमस्कार सर्वांना, मी स्वाती सर्वांचे मनापासून स्वागत करते आपल्या या चॅनलवर, जिथे आपण law of attraction, manifestation, law of vibration, self growth, self love, healing, Ho'oponopono, EFT, law of assumption, अध्यात्म अशा आणि यांसारख्या अनेक healing मॉडॅलिटीजवर बोलतो, ज्यामुळे आपली सर्वांगीण मार्गाने प्रगती होईल. जर तुम्ही पण यासारख्या कंटेंटच्या शोधात असाल तर तुम्ही योग्य ठिकाणी आहात. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, त्यामुळे तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळेल. चला तर आजच्या आपल्या व्हिडिओला लगेचच सुरुवात करूयात. व्हिडिओच्या थंबनेलवरून तुम्हाला आपण कशावर बोलणार आहोत याची कल्पना आलीच असेल. मला हा व्हिडिओ बनवण्याची खास गरज वाटली. सध्या प्रत्येक विद्यार्थी कोणत्या ना कोणत्या एक्झामची तयारी करत आहे, त्यामुळे ते ताण, तणाव, प्रेशर, टेन्शन यांच्या अंडर आहे आणि त्यांचे पॅरेंट्स देखील या सर्व गोष्टींची चिंता करत असताना जाणवलं. तेच नक्की आपण या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. मुलांनी एक्झामचा ताण बिलकुल सोडावा असं मी मुळीच बोलणार नाही, रादर तो कसा हँडल करावा, त्याला कसं फेस करावं तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. एक्झामचा तणाव कसा सहजी हाताळावा हे मी अगदी सोप्या पण सुपर इफेक्टिव्ह पद्धतीने सांगणार आहे. त्यासाठी विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो काही महत्त्वाच्या टिप्स तुम्हाला फॉलो कराव्या लागणार आहेत. ते आता आपण एक एक करून पाहणारच आहोत, त्यांचा उलगडा करणार आहोत. सर्वात आधी इझिएस्ट ट्रिकने आपण सुरुवात करूयात आणि ती आहे डीप ब्रीदिंग. ही इन्स्टंट स्ट्रेस रिलीफ देणारी सुंदर अशी टेक्निक आहे. त्यासाठी सर्वात आधी तुम्ही तुमचे डोळे हळुवारपणे बंद करा. संपूर्ण शरीर रिलॅक्स, शिथिल आणि हलकं करा. शांतपणे हळूहळू श्वास तुम्हाला घ्यायचा आहे. इथे तुम्हाला 4, 7, 8 या मेथडचा वापर करायचा आहे. Inhale for 4 seconds, hold for 7 and exhale for 8. यामुळे तुमचं शरीर रिलॅक्स होतं, माइंड पण क्लिअर होऊन जातं. ही टेक्निक तुम्ही 3, 5, 7च्या सेटमध्ये करू शकता. तुम्ही मॉर्निंगमध्ये ही टेक्निक केली तर अतिउत्तम, पण जर तुम्हाला दिवसातून कोणत्याही वेळी खूप स्ट्रेस येत असेल तर तुम्ही ही टेक्निक तेव्हा वारंवार करू शकता. दुसरी महत्त्वाची टीप आहे तुमचं शरीर हलवा, म्हणजे मूव्ह your body. Yes, तुम्ही बरोबर ऐकलं आहे. तुम्ही खूप वेळ जर एकाच ठिकाणी बसून अभ्यास करत असाल तर थोडी बॉडी मूव्ह करा, उठा, स्ट्रेच करा, थोडंसं चाला किंवा थोडा डान्स करा.
यामुळे तुमचा ब्लड फ्लो बूस्ट व्हायला मदत होईल, ब्रेन ॲक्टिव्ह राहायला मदत होईल आणि त्यामुळे जो स्ट्रेस हार्मोन क्रिएट होतो कॉर्टिसॉल, तो रिलीज व्हायला हेल्प होईल. तिसरी टिप आहे, अभ्यास करत असताना मध्ये मध्ये स्मार्ट ब्रेक घ्या. म्हणजेच काय तर स्मार्टली वर्क करा. त्यासाठी तुम्ही टाईम मॅनेजमेंटची पोमोडोरो नावाची एक एक्सलंट मेथडचा वापर करू शकता. ही खूप कारागर अशी मेथड आहे. जर तुम्ही या टेक्निकबद्दल आधीच ऐकलं असेल तर फारच छान, नसेल तर आत्ता समजून घ्या. या टेक्निकमध्ये तुम्हाला प्रत्येक 25 मिनिटानंतर 5 मिनिटाचा ब्रेक घ्यायचा आहे. म्हणजे जर तुम्ही तुमचा अभ्यास 30 मिनिटाच्या स्लॉटमध्ये डिवाईड केला तर प्रत्येक 25 मिनिटानंतर तुम्हाला 5 मिनिटाचा ब्रेक घ्यायचा आहे. यावेळेस तुम्ही तुमच्या जागेवरून उठू शकता, पाणी पिऊ शकता, थोडंसं वॉक करू शकता, एखादं सुंदर गाणं ऐकू शकता. त्यामुळे तुम्हाला थोडंसं रिलीफ मिळेल आणि तुमचं फोकस पुन्हा तुमच्या अभ्यासावरती तुम्हाला केंद्रित करायला मदत होईल. टिप नंबर 4 अतिशय महत्त्वाची आहे. शरीराला हायड्रेटेड ठेवा. त्यासाठी सतत पाणी सिप सिप करत प्या आणि हेल्दी फूड जसं की fruits, dry fruits, dark chocolate, nuts खा. पाणी तुमची ब्रेन पॉवर वाढवेल, त्याचबरोबर शरीराला डिहायड्रेशनपासून सुद्धा वाचवेल, जी की तुमच्या शरीराला खूप थकवते. शक्यतो जंक फूड तुमच्या या एक्झाम पिरियडमध्ये टाळा. तुम्ही जेव्हाही अभ्यासाला बसताल त्यावेळेस तुमची एक पाण्याची बॉटल आणि एखादं फ्रूट घेऊनच बसा. पाचवी टीप, शांत रिलॅक्स संगीत म्युझिक लावा, जे तुमच्या माइंडला आणखीन काम करेल. म्युझिकमध्ये तुम्ही lofi, classical or nature sound ऐका. अभ्यास करत असताना माइंडमध्ये अननेसेसरी तुमच्या विचार येणार नाही. तुम्ही जर बॅकग्राऊंडला हे शांत म्युझिक लावून अभ्यास जरी करत असाल तरी खूप सुंदर तुमचा फोकस डेव्हलप होईल आणि तुम्हाला फ्रेश वाटेल. टिप नंबर 6, पुरेशी झोप घ्या. स्वतःला जास्त बीटअप करू नका. निदान 7 ते 8 तासांची साऊंड स्लीप म्हणजे शांत झोप घ्या. यामुळे तुम्ही जो काही स्टडी केला आहे तो रिकॉल आणि मेमराईज करायला तुम्हाला जास्त मदत होईल, फोकस डेव्हलप होईल. टिप नंबर 7, सकारात्मक माइंडसेट ठेवा. स्वतःवर 101% विश्वास ठेवा. तुमचे विचार खूप मॅटर करतात तुमच्या सक्सेसमध्ये, म्हणून अभ्यास करत असताना नेहमी सकारात्मक विचार ठेवा. मी फेल होईल असे विचार करण्याऐवजी मी चांगल्या ग्रेडने पास झाले आहे असा विचार करा. पॉझिटिव्ह अफर्मेशन्स लिहा, वाचा आणि बोला. हे अफर्मेशन्स तुम्ही एका पेजवर लिहून त्याची प्रिंटआउट काढा आणि नंतर ही प्रिंटआउट जिथे तुम्ही अभ्यास करता त्या ठिकाणी तुम्ही स्टिक करू शकता. त्यामुळे तुमचं लक्ष त्या प्रिंटआउटवर गेल्यानंतर, त्या अफर्मेशन्सवरती गेल्यानंतर तुमचा मॉरल सपोर्ट आपोआपच बूस्ट होईल आणि तुमचा फोकसही डेव्हलप होईल.
आपला फोकस ज्या गोष्टींवरती वारंवार जातो तिथली एनर्जी वाढायला सुरुवात होते आणि गोष्टी आपोआपच मॅनिफेस्ट होतात. एक शेवटची पण अत्यंत महत्त्वाची बोनस टिप आहे, हसा. हसणे आपला स्ट्रेस खूप अंशी घालवतो. त्यामुळे फनी व्हिडिओज पहा, मित्रमैत्रिणीशी आणि घरात पालकांशी बोला, शेअर करा. कारण लक्षात ठेवा, अल्टिमेटली ही टेस्ट खूप छोटी आहे. हे संपूर्ण तुमचं भविष्य डिफाईन करत नाही किंवा तुम्ही किती स्किल्ड आहात किंवा इंटलेक्च्युअल आहात ते डिसाईड करत नाही. गोष्टी एफर्टलेसली करा, स्ट्रगल करून करू नका. नक्कीच एक्झाम टफ असतात, पण तुम्ही त्यापेक्षाही टफर आहात ही भावना स्वतःमध्ये डेव्हलप करा. You are so stronger than exam. Just believe in yourself. या टिप्सचा नक्की वापर करा आणि तुम्हाला त्यातली कोणती टिप्स सर्वात जास्त फायदेशीर ठरली ते कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार. आवडल्यास तो लाईक करा, शेअर करा. बऱ्याच विद्यार्थ्यांना आणि त्यांच्या पॅरेंट्सना याची गरज आहे. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करा, त्यामुळे मलाही मोटिवेशन मिळते. तर लवकरात भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन विषयासोबत. तोपर्यंत स्वतःची आणि स्वतःच्या भावनांची विशेष काळजी घ्या. Thank you.